आज मी एक नवीन रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी गर्भवती महिला व लहान मुलांना खूप आवडेल. या भाजीला स्थानिक भाषेमध्ये आंब्याची आमटी म्हणतात. ही भाजी गडचिरोली जिल्ह्यामध्ये तसेच चंद्रपूर जिल्ह्याच्या काही तालुक्यामध्ये बनवली जाते. ही मे जूनमध्ये बनवतात. हे लोणच्याचे आंबे आहेत, म्हणजेच हे आंबे चांगले परिपक्व आणि चवीलाही आंबट आहेत. बाजारातून आंबे आणल्यानंतर याला छान धुवून पुसून घेतलं आणि लोणच्यासाठी आपण जसे आंबे चिरतो तसे याला चिरून घेतलं. एवढ्या आंब्याच्या फोडीसाठी मी एक कांदा चिरून घेतलेला आहे. हा मीडियम कांदा आहे. आंबे जास्त आंबट असतील तर तुम्ही थोडं गूळ किंवा साखरेचं प्रमाण वाढवू शकता. याकरिता मी आता हे बघा कढईमध्ये 1.5 पळी तेल गरम केलेलं आहे. तेल गरम झाल्यावर मी आता मोहरी टाकली आहे. मोहरी छान तडतडली आहे. आता मी यामध्ये जिरं घालत आहे आणि यानंतर मी आता हा कांदा घालत आहे. कांदे छान परतले आहे. आता यामध्ये मी छोट्या चमच्याने 2 चम्मच लाल तिखट घालत आहे. यामध्ये मी थोडी हळद घालत आहे आणि चवीपुरते मीठ घालत आहे. गूळ घातल्यामुळे आमटीला छान आंबट गोड अशी चव येते. हे बघा आता छान आंब्याच्या फोडी यात तिखट मिठामध्ये छान मिक्स झालेल्या आहेत. याला मी आता 5 मिनिट झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. 5 मिनिट आता ही भाजी शिजल्यानंतर बघा अशी दिसत आहे. याला मी छान मिक्स करून घेत आहे. यामध्ये मला आता हवं तेवढं मी पाणी घालून घेणार आहे. ही आमटी असल्यामुळे यामध्ये थोडं जास्त पाणी घालावं लागणार आहे.
हे बघा, याला मी आता अजून पुन्हा 5 मिनिट शिजू देणार आहे आणि त्यामध्ये कोथिंबीर घालून आपण याला बंद करू. 5 मिनिट आता ही बघा अजून छान शिजलेली आहे. ही बघा, ही आमटी आता खायसाठी तयार आहे. ही ज्वारीच्या भाकरीसोबत तर खूप सुंदर लागते, पोळी आणि भातासोबत सुद्धा आपण ही खाऊ शकतो.